माळरानावर जी कागदं पडली होती, दादांचं जे विमान क्रॅश झालं त्या दिवशी कागद जळलेल्या अवस्थेत का दिसले नाही? 10 वाजता दादांनी ठरवलं होतं की बाय रोड जायचं, तर मग ऐन वेळेवर तो निर्णय कसा घेण्यात आला? दादा ज्या विमानानं जाणार होते त्याचे पायलट दोनदा कसे बदलले गेले?
विमान अपघात प्रकरणात अमोल मिटकरींनी अनेक प्रश्न उपस्थित केले. या संदर्भात बोलण्यासाठी स्वतः आपल्यासोबत आहेत. दादा, काय तुम्ही शंका उपस्थित केली?
<clears throat> मी तुम्हाला इतकं सांगतो की मी अजितदादांच्या पक्षाचा आमदार नंतर आहे, पण दादांवर जीव लावणारे हजारो करोडो कार्यकर्ते जे महाराष्ट्रात तुम्ही गेल्या 5 दिवसापासून पाहत आहे, त्या कार्यकर्त्यांमधल्या माझ्या पण भावना आहेत. आम्ही हळहळतो आहोत. अजून चौथा दिवस आहे, नरड्याच्या खाली घास उतरत नाही. काल छातीवर दगड ठेवून मी स्वतः आदरणीय सुनेत्रा वहिनी राज्याच्या पहिल्या उपमुख्यमंत्री होत आहेत म्हणून मुंबईला आम्ही सगळे आमदार होतो आणि मग नंतर विधान भवन परिसरामध्ये आणि नंतर राज्यपाल भवन परिसरामध्ये आणि देवगिरीच्या परिसरामध्ये जनतेची जी चर्चा ऐकली ते असं म्हणतात की साधारणपणे माळरानावर जी कागदं पडली होती, दादांचं जे विमान क्रॅश झालं त्या दिवशी कागद जळलेल्या अवस्थेत का दिसले नाही? मग तिथून माझ्या मनात शंकेची पाल चुकचुकली. त्याच वेळेस मला एक बातमी अशी आली होती की एका ओडिसामध्ये राऊरकेलामध्ये विमान हादसा झाला आणि 9 सीटर विमान होतं, 6 लोक त्याच्यामध्ये होते, विमान क्रॅश झालं, त्यात कुठं स्फोट वगैरे झाले नाहीत, पण विमान असं पडलं. त्याच्यानंतर माझ्या ज्या शंका होत्या की विमान क्रॅश होण्याच्या पहिल्या दिवशीचा 2 वाजेपर्यंतचा प्रोग्राम अजितदादांचा होता. त्या दिवशी 2 नंतर दादांना पक्षातल्या लोक भेटलेले आहेत, दादा त्यांना सर्वांना भेटले आणि रात्री मग 10 वाजता दादांनी ठरवलं होतं की बाय रोड जायचं, तर मग ऐन वेळेवर तो निर्णय कसा घेण्यात आला की विमानाने जाऊ. दुसऱ्या दिवशी सकाळी दादा ज्या विमानाने जाणार होते त्याचे पायलट दोनदा कसे बदलले गेले. इतकंच नाही, तो शेवटचा जो मिड डे कॉल असतो तो कॉल पण दिला गेला नाही. फ्युएल पूर्ण होतं विमानामध्ये, विमानानं 100 घिरट्या घातल्या असत्या आणि जोपर्यंत लँड व्हायची जागा दिसली नसती तरी पायलटला ते विमान हवेमध्ये फिरवता आलं असतं. समोरून पुण्याला ते लँड करा किंवा सोलापूरला लँड करा अशी सूचना आल्यानंतर सुद्धा तिसरा कॉल जो आहे तो त्या पायलटने दिला नाही, संपर्क केला नाही आणि त्यांनी तिथे उतरवल्याबरोबर काही सेकंदात, म्हणजे तुम्ही CCTV footage जर बघितलं तर ते विमान दोनदा पलटी खाताना दिसते आणि अशा जागी पडता येते आणि पडल्यानंतर काही सेकंदांनी 4 ते 5 स्फोट होत आहेत. स्फोटामध्ये बॉड्या तुमच्या अक्षरशः बेचिराख होत आहेत आणि कागदं तशीच राहत आहेत. दुसरं असं आहे की मीडियाने पहिल्या दिवशी बातमी काय चालवली की 6 लोक विमानामध्ये येत होते आणि नंतर बॉड्या सापडल्या 5च. दादांच्या हातातल्या घड्याळावरून दादाची ओळख पटली असं सांगितलं गेलं. मग ती घड्याळ नेमकी कुठे आहे? पोस्टमार्टम ज्या ठिकाणी झालं ते पोस्टमार्टम डॉक्टरनी त्या घड्याळाला बघितलं आहे का, आणि बघितलं असेल तर ती घड्याळ कुठे आहे? अशा वेगळ्या वेगळ्या शंका कुशंका ह्या महाराष्ट्राच्या मनात आहेत. नेताजी सुभाषचंद्र बोसांच्या बाबतीत जी काही दुर्घटना शेवटी झाली होती तशाच स्वरूपाची ही गंभीर दुर्घटना. ठीक आहे, त्यावेळेस AI technology नव्हती, त्यावेळेस मोठ्या मोठ्या टेक्नॉलॉजी नव्हत्या, पण आता ती गोष्ट आहे. त्यामुळे त्याची चौकशी झालीच पाहिजे. महाराष्ट्राच्या समोर सत्य काय ते आलं पाहिजे, कारण हे अजितदादांच्या परिवाराचं नुकसान नाही, हे महाराष्ट्राच्या असंख्य पिढ्यांचं नुकसान आहे. माझ्यासारख्या तळागाळातल्या कार्यकर्त्यांना जे दादांनी घडवलं, अशा लोकांच्या परिवार उद्ध्वस्त झाला आहे आज. दादा एकटे गेलेले नाहीत, दादांनी अनेक पिढ्या दादासोबत घेऊन गेलेत, विकासाचं व्हिजन सोबत घेऊन गेलेत. त्याच्यामुळे मला जे वाटते की आता एक मुद्दा माझ्या महत्त्वाचा जर तुम्ही म्हणत असाल तर मी सांगू इच्छितो की अनेक विमान अपघात होतात, त्यात फ्लाईट लॉग असतो, मेंटेनन्स रेकॉर्ड असतो, मॅनिफेस्ट कागदपत्रे असतात, ती याच्यात कुठं आढळलेली नाहीत. बारामतीजवळ अपघात झाला, विमान पूर्ण जळाले, प्रवासी जळाले, स्फोटाचा भडका उडाला, पण कागदपत्रे जशी तशीच होती. त्याच्यामुळे विसंगती, तपास अहवालात विसंगती आहे का, साक्षीदारांच्या बाबतीत काही फरक होऊ शकतो का, याची CBI चौकशी झाली पाहिजे. माननीय मुख्यमंत्र्यांनी याची गंभीर दखल घेऊन तशी चौकशी लावलेली आहे. विमान प्राधिकरण मंडळाने सुद्धा केंद्र सरकारच्या तशी चौकशी लावलेली आहे. उच्चस्तरीय चौकशी व्हावी आणि अजितदादांच्या प्रत्येक कार्यक्रम, कारण दादा काही पहिल्यांदा विमानात नाहीत बसले, 30 वर्षापासून हवाई प्रवास करतायत. सीट बेल्ट न लावता सीटवर न बसणारी व्यक्ती इतकी बेफिकर, जे विमान बिघडलेलं आहे, ज्याचा पायलट ड्रंक करत होता, त्याची हिस्ट्री वेगळी आहे, त्या विमानाची हिस्ट्री वेगळी होती, असं नादुरुस्त विमान कसं काय देण्यात आलं आणि दादांच्या शरीराचे तुकडे तुकडे जर झाले असतील तर ह्या वेदना न थांबणाऱ्या आहेत. त्याच्यामुळे याची उच्चस्तरीय चौकशी व्हावी, मला याबाबत शंका आहे आणि ती शंका मी व्यक्त केली.